जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू मध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे ना आम्ही आलो इकडं कॅनलला खेकडीचं पिंजरं मांडाय. तर बघू आता आपल्या बरोबर आज vinayak kedari आहे. तर बघू आम्ही दोघंच. तर इकडं बघा माझ्या मागं पाट दिसत तुम्हाला हे, तर हे पाटात आहे ना आपण पिंजरं लावणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता दाखवतो पिंजरं कसं मांडायचं. हे आवड पिंजरं मांडायचं आज आपल्याला किती आहे? सात. हे बघा इकडे विनायक बसलाय, अं, ते गट्टू बांधाय. मित्रांनो आपण हा माशाचा चारा का लावतो, कारण आहे ना याला वास लय राहतो, त्याच्यामुळे ना खेकडी चांगल्या गुत्त्या. तर आता बघू उद्या सकाळीच आपल्याला कळन का किती खेकडी गुत्त्या. मित्रांनो बघा हे गट्टू झाला आपलं बांधून आणि आता तो गट्टू कसा इकडं पिंजऱ्यात लावायचा ते दाखवतो. ह्यारा हा पिंजरा पिंजऱ्याच्या मागच्या बाजूने लावायचा असा आणि त्याला तारण नाही आपलं दोरी ना चांगला बांधून घ्यावं दोन जागी, दोन तीन जागी, म्हणजे त्याच्यातून खेकडी कुठं पळणार नाही. आणि हा पिंजरा मग तुम्हाला दाखवतो बघा, हे बाजूला हे बघा असा पिंजरा आहे. तर पिंजरा लावताना मित्रांनो आहे ना असा लावायचा, ही चाऱ्याची बाजू आहे ना इकडं वरती वरती ठेवायची आणि ही खेकडी घुसायची बाजू आहे ना खाली वरत्या पाण्यात असं लावायचा. तर आहे ना आता आहे ना सगळे पिंजऱ्यांना हे गट्टू बांधून घ्याव आणि मग नंतर इकडे जाऊ लावाय कॅनलमध्ये. मित्रांनो ही एक बारीकशी खेकड आहे का एके पिंजऱ्यामध्येच राहिलेली, हे पिंजऱ्यामध्ये आता पिंजरा गट्टू लावताना त्याच्यातून पळाली. तर मित्रांनो आता ही खेकडा आपण देणार आहे सोडून इकडं कॅनलमध्ये, कारण विनायक सांगतो का द्या सोडून, सांग बारीक खेकड आहे. तर आता इला द्याव मस्तपैकी कॅनलमध्ये टकून मठ्ठी झाल्यावर मग धरता येईल. हे बघ आता हे इथं टकवणार आहे बरं का, हे इथं मध्ये ह्या सुबाबळीचा झाड आलाय का इथं टकवणार आहे. तर तुम्हाला दिसत आहे का नाही तुम्ही बघा व्यवस्थित बघा. हा हा पडली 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 गेली. भारी वाटला बाय तिला पाण्यात गेल्यावर. पिंजऱ्यात एक दिवस राहिली होय.
मित्रांनो, आपलं आता पिंजरं लावून होता आला बरं का, दोन तीन राहील अजून. बघा आता पिंजरा आपण लावायला चाललोय. तर इकडून बघा ही अशी दोरी बांधली वरती आणि ही दोरी इथून वळून घेणार आहे, जेणेकरून हे बघा प्रत्येक प्रत्येक पिंजऱ्याला आपण तशी दोरी बांधून घेतली. हे इकडं बाकीचं नंतर लावू, हे दोन आधी लावू आपण. तर चला मित्रांनो, इथं खाली एक पिंजरा मांडायचा आहे बरं का. चला हे बघा, इथं लावणार आहे पहिला पिंजरा. दोरी अशी ओवून घ्या. हे बघा मित्रांनो, अशी दोरी ना ती वळून घ्यायची त्याच्यातून, जेणेकरून पिंजरा आहे ना इकडं तिकडं जात नाही. अरे मग पडलो असतो. हा, तर इथं लावायचा आहे पिंजरा. हे पहा, आणि ती दोरी आहे ना इकडं वरती एखाद्या झाडाला बांधून ठेवायची. मित्रांनो, आणि पिंजऱ्यावर आहे ना एखाद दोन दगड ठेवायचं, जेणेकरून तो पिंजरा कुठं पाण्यानं इकडं तिकडं जाणार नाही. झाला ना लावून? तर चला एक पिंजरा झालाय आपला लावून. तर आता निघू वर. तर मित्रांनो, दुसरा पिंजरा आहे ना इथं लावायचा आहे. तर विनायक गेलाय खाली लावाय. आता जसं दाखवला, जसा पहिला पिंजरा लावलाय ना तेच पद्धतीचं सगळं पिंजरं लावायचा. लावला तिथं. तिसरा पिंजरा बघा इथं लावायचा आहे आणि ते बाकीचं राहिलेलं चार इकडं खालीच लावू. हम्म. तर मित्रांनो बघा, आपण पिंजऱ्यावर थोडासा झाडाचा पाला ठेवलाय, जेणेकरून तो पिंजरा दिसू नये कोणाला, नाहीतर दिसला का लगेच काही काही लगेच पळवून नेता पिंजरा, त्याच्यामुळं तो पिंजरा जरा आपण झाकून ठेवलाय. मित्रांनो चला आता आपण निघालोय घरी. आपलं पिंजरं झालं मांडून, पाऊसही चालू आहे टिप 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 टिप. तर आता आपण निघालोय घरी. तर आता डायरेक्ट उद्या आपण सकाळी येणार आहे. तर सकाळी आल्यानंतर बघू किती आपल्याला खेकडी मिळत्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
जय आदिवासी मित्रांनो, जोहार. तर आज सकाळ सकाळ आलोय आपण ते पिंजरं काढाय. तर बघू आज आपल्याला किती खेकडी मिळत्या पिंजऱ्यामध्ये. तर विनायक इकडे निघालाय आता पिंजरा काढाय. तर मित्रांनो आपण इकडून सुरुवात करणार आहे पिंजरा काढाय, हे वरच्या बाजूला, आणि नंतर इकडं खाली खाली जाऊ. तर बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. मित्रांनो बघा इथून आपण सुरुवात करणार आहे आपलं पिंजरं काढाय. इथे एक होता खेकडी, हा आहे का नाही त्याच्यात काय आहे ना? हा हा मित्रांनो याच्यात दोन आहे बरं का. हो बघा कसली खेकड, अरे हे बघा जबर आहे आणि दुसरी बारीक आहे. आता दुसरा पिंजरा काढून इथून याच्यात वाचत्या बरं का, म्हणजे याच्यात खेकडी आहे बऱ्यापैकी. हा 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 किती आहे? चार पाच बऱ्याच बरं का याच्यात, कमीत कमी सात आठ व्हाया, सात आठशे जास्त व्हाया, जरा बारीक बारीक पण जाऊ दे काय हरकत नाही. तर मित्रांनो दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये ना बऱ्याच खेकडी गुंतल्या. तर आता चला अजून पुढं. इथं आपला आहे तिसरा पिंजरा, याच्यात एक दोन चाक आहे. हा बारीक आहे का? असू दे. हा आणि जाऊ काय नाही. मित्रांनो याच्यात दोनच खेकड्या नाही तीन बारीक बारीक म्हणजे बऱ्या तशा. तर चला निघू पुढं. चौथा पिंजरा इथं लावलेला, तर तो आता काढू.
आहे का नाही? हाय हाय हाय, याच्यात आहे बरं का. हम्म, याच्यात आहे पाच सहा चांगल्या, याच्यात आहे त्या दोन चांगल्या मठांल्या. राहू का? सगळ्यांनंतर एकत्र काढू. मित्रांनो, हा शेवटचा पिंजरा आपण काढलाय. याच्यामध्ये मरणाच्या खेकड्या. हेरा हेरा, हा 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 हा, जबर पार अर्धा पिंजरा भरलाय. अरे तिकडे लय मोठी एक, अरे ही मोठी आहे ना सांग.
हम्म. हा.
अरे सगळ्याच मोठ्यांना. हे बघा, हे बघा, ही एक, ही इथं एक आहे. हे बघा, ही नांगीत आणून आहे ही, ही एक, आणि तिकडं तिकडे एक अजून एक दिसत आहे माग. तर मित्रांनो, आपलं सगळं पिंजरा झाला काढून. हे शेवटच्या पिंजऱ्यामध्ये मरणाच्या खेकडी गुंतल्या, फार थोडं कमी पिंजराच भरलाय. तर चला आता आपण सगळ्या खेकडी एकत्र करून घ्या आणि दोन पिंजऱ्यामध्ये काढायला लागतील ना, जातील.
नाही एक हा.
तर आता आपण एकत्र काढू त्या खेकडी आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. आणि खेकडी तावड्या भरल्या त्याच्यात. तर मित्रांनो, आता आपण हे पिंजऱ्यात काढायच्या.
हा.
हा मित्रांनो, सात पिंजऱ्यांपैकी ना आपला हा जो एक पिंजरा आहे का त्याच्यात एकही खेकड नव्हती. तर हे सहा पिंजऱ्यांमध्येच खेकडी गुंतलेल्या. हा पूर्ण पिंजरा आपला फेल गेलेला. तर तेच पिंजऱ्यात आपण बाकीच्या पिंजऱ्यामधल्या खेकडी काढणार आहे, कारण हा पिंजरा मोठा आहे, चांगला मोठा आहे. तर चला तर घ्या काढून. हे बघा, याच्यामध्ये आवड्या, याच्यातही सात आठ वया.
हे असे लागते जरा जुने जुने.
हा जबर मित्रांनो बघा, अशा जबर खेकडी लागत्या. इकडे ह्या बारीक बारीक. तर आता हे पिंजऱ्यात कवड्या खेकडी बघा, ह्या आवड्या खेकड्या बऱ्याचा. बारीक आहे, बारकील जाऊ दे.
तुमची रोजची प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळं सहज तुम्ही काढता अलगन.
हम्म. सगळ्याच गोष्टी बारकाल्या बिरकाल्या त्याच्यात
बारकांना पळा तुम्ही इकडं कॅनल मध्ये पळा.
एखाद पिंजऱ्यात घुसतील ते.
मित्रांनो हा आपला शेवटचा पिंजरा बघा. हे पिंजऱ्यात बघा कवानल्या खेकडी गुतल्या. ह्या तीन चार पाख्या मटमाठानल्या खेकड्या यांच्या खाली बऱ्याचा पर अर्धा पिंजरा भरलाय. <laughs> तर चला घ्या या वतून. मित्रांनो बघा आपल्याला आज आवड्या खेकडी मिळाल्या. हा मोठा जो पिंजरा आपला फेल गेलेला का, हे पिंजऱ्यामध्ये आपण वाचल्या सगळ्या खेकडी सहा पिंजऱ्यांमधल्या. तर हा इकडे घ्या, खाली खाली घ्या. हा जब्बर खेकडी. हा हा कमीत कमी तीन एक किलो आहे ना.
चार एक तीन चार.
हा तीन चार किलो खेकडी वाया. मित्रांनो पिंजऱ्यामध्ये ना बारीक बारीक ज्या खेकडी आलेल्या का त्या आता आपण देणार आहे सोडून. हे बघा आवड्या खेकड्या बारीक बारीक बऱ्याच कमीत कमी दहा बारा खेकड्या, तर त्या देणार आहे आपण सोडून आता कॅनल मध्ये परत. ए चला चला तिकडे पळा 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 पळा. हम्म हे बघा दहा बारा काय जास्त आहे. त्या बघा तिकडे पार काय काय गेल्या पार कॅनल मध्ये. त्या बघा हे इकडून ते तिकडे एक गेली पार ते पानांच्या तिकडे. आणि काही अजून हे इथंचा हे इथं हे हे बघ, हे ही पळाली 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 जा. हे बघ ही हे काय काय अजून इथं जा. बऱ्याच होत्या ना दहा बारा खेकडी होत्या. मित्रांनो बघितल्या का कवड्या खेकडी मिळाल्या पिंजऱ्याला आपले. कमीत कमी साडेतीन चार किलो खेकडी वाया. तर आता आपण निघणार आहे घरी. आणि मित्रांनो जुन्नरमध्ये जर कोणाला खेकडी लागते वाया किंवा जुन्नरच्या आसपास जवळ, तर विनायकचा नंबर आहे ना मग खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. एकदम ताज्या खेकडी आणि एकदम मटमाठानल्या फ्रेश खेकडी, खेकडी आवड्या भारी आहे ना खायला. तर मित्रांनो आता आपण निघणार आहे घरी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि आपला फेसबुक पेजसुद्धा फॉलो करा, Babu Madhe नावाचा फेसबुक पेज आहे. तर चला, जय आदिवासी, जय जोहार.